शिरशिंगे येथे अतिवृष्टीमुळे गोठा जमीन दोस्त महीस दगावली शेतकऱ्याचे मोठे नुकसान तालुक्यातील शिरशिंगे मळईवाडी येथे बुधवार तेवीस जुलै रोजी मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी जगन्नाथ सोनू रावळ यांच्या गोठ्यावर झाडाची फांदी कोसळून गोठा पूर्णपणे जमीन दोस्त झाला या दुर्घटनेत गोठ्यात असलेली एक गाभणमईस जागीच ठार झाली या घटनेमुळे शेतकऱ्याचे अंदाजे पासष्ट हजार रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे घटनेची माहिती मिळताच तलाठी सरजेराव चव्हाण शिरशिंगे सरपंच दीपक राऊळ आणि पोलीस पाटील गणू राऊळ यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली त्यांनी नुकसानीची पाहणी करून पंचनामा केला तसेच पशुवैद्यकीय अधिकारी श्री जाधव यांनीही घटनास्थळी जाऊन पाहणी केली या घटनेमुळे झालेल्या नुकसानीची शासनाने त्वरित दखल घ्यावी आणि बाधित शेतकऱ्याला तातडीने आर्थिक नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी सरपंच दीपक राऊळ आणि पोलीस पाटील गणू राऊळ यांनी केली आहे या आपत्कालीन परिस्थितीत शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकरी राऊळ यांनी व्यक्त केली आहे